हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे घरच्या घरी साखर न वापरता वेलची पावडर कशी तयार करायची. तर करायला एकदम सोपं आहे. तर 20 ग्रॅम एवढी वेलची आहे ती आणि एक जायफळ आहे. तर वेलची निवडताना ना एकदम अशी हिरवीगार वेलची निवडायची, एकदम तो कलर जो डल झालेला असतो तो ती वेलची नाही घ्यायची, ती एकदम जुनी वेलची असते. तर ही एकदम नवीन वेलची आहे, एकदम दाणेदार आहे. तर वेलची भाजताना ना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आपल्याला, ती कुठेही फास्ट करायची नाही. एकदम क्रिस्पी होईपर्यंत वेलची भाजायची आपल्याला. वेलची चांगली भाजली की त्याची सालं पण वाया जात नाहीत आणि म्हणजे ती गाळायला पण नाही लागत, जी चाळतो ना आपण ते चाळायला पण नाही लागत. अशी मस्त भाजून घ्यायची वेलची. तर एवढी वेलची भाजायला मला जवळजवळ 5 ते 7 मिनटं एवढी गेली. तर मंद गॅसवर एकदम भाजायची. आता सणासुदीचे दिवस चालू झाले, गणपती आले, त्याच्यानंतर नवरात्री आली, त्याच्यानंतर दिवाळी आली. तर आपल्याला प्रत्येक आपण गोडाचे पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये वेलची टाकायलाच लागते किंवा टाकतोच आपण. तर ही अशी करून ठेवलेली वेलची पावडर ही एकदम एक 6 महिने म्हटलं तरी राहते. करून ठेवलेली वेलची पावडर असली की बरं पडतं पटकन टाकायला. वेलची अजिबात करपू द्यायची नाही आपल्याला. एकसारखं सारखं हलवत राहायचं, मधून अधून चेक करत राहायचं. तर ही अजून भाजायची बाकी आहे. घाई करायची नाही भाजताना, एकदम स्लो गॅसवर भाजायची. आता तुम्ही जास्त वेलची घेतली तर त्याला जास्त वेळ लागू शकतो. आता हे 20 ग्रॅम एवढीच वेलची आहे तरी मला 7 मिनटं, 5 ते 7 मिनटं एवढी लागली भाजायला. तर ही बघा भाजली चांगली आपली वेलची आता ही.
आणि त्याच्यावर असे फोड फोड यायला लागले ना तर समजून जायचं वेलची आपली चांगली भाजली असं. हे बघा कुठेही करपलेली नाही आहे. आणि त्याच्यामध्ये मग जे आपण जायफळ बघितलं होतं मगाशी ते घालून घ्यायचं त्याच्यात. आणि जायफळ घातलं की एक मिनटं एवढंच गॅस चालू ठेवायचा आणि गॅस पटकन बंद करून द्यायचा, कारण मग जायफळ लगेच करपतं ना. मग जायफळ टाकल्यानंतर 1-2 मिनटं एवढं भाजायचं ते, मग गॅस बंद करूनच भाजायचं. वेलची भाजताना अगदी घरभर सगळा वास सुटलाय, सुटतोच ॲक्च्युली. हे बघा असं मस्त भाजलंय हे, कुठेही करपलेलं नाही आहे. आणि हे बघा भाजल्यानंतर, आणि भाजल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं आपल्याला असंच थंड व्हायला ठेवून द्यायचं. फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालते तुम्ही. तर हे बघा थंड झाल्यानंतर मस्त भाजले वेलची, अशी व्हायला पाहिजे. कडकन आवाज येतोय त्याचा. आणि एका मिक्सरच्या भांड्यात बंद चालू बंद चालू करून बारीक करून घ्यायचं. तर हे बघा बारीक केल्यानंतर कुठेही सालं वगैरे अजिबात राहिलेली नाही आहेत किंवा सालं वाया जात नाहीत. अशी मस्त भाजायची वेलची, भाजली मस्त खरपूस भाजली ना तर मस्त हे होऊन जाते, पावडर होते त्याची. वेलचीची जी सालं असतात ती वाया जात नाहीत. आणि ह्याच्यामध्ये आपण बिलकुल पण साखरेचा वापर केलेला नाही. आणि ही वेलची पावडर अगदी 6 महिने म्हटलं तरी राहते. फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, वरती पण राहते ती. तर ही बघा मस्त अशी वेलची पावडर तयार झाली आपली. फक्त वेलची भाजताना मंद गॅसवर भाजायची, मस्त होते. हे बघा त्याचा कलर पण एकदम मस्त आहे. त्याच्यामध्ये अजिबात आपण साखरेचा वापर केलेला नाही. आणि ही वेलचीची पावडर अगदी थोडीशा क्वांटिटीमध्ये घातली तरी चालते कशालाही, जास्त घालायची काही गरज नाही. आणि एका कंटेनरमध्ये, एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची, फ्रीजमध्ये ठेवायची अजिबात गरज नाही.
मी काचेचं कंटेनर घेतला आहे, तुमच्याकडे जो असेल तर तुम्ही घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही तुमच्या घरी कशी बनवता वेलची पावडर हे कमेंट करून नक्की सांगा. भेटत जाऊ आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.